आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. गेल्या 5 वर्षात राजकारणापलीकडे जाऊन समाजकारण केलंय. ही लोकसभा निवडणूक केवळ एका व्यक्तीसाठी नाही तर देशाच्या प्रगतीची दिशा ठरवणारी आहे. जनतेला मोफत धान्य देणारे जगाच्या पाठीवर एकमेव सरकार म्हणजे मोदी सरकार असून सर्व योजना घराघरापर्यंत पोहोचवल्यात. शिरोळ तालुक्यात ज्या पद्धतीनं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं त्याच ताकदीनं माझ्यावर मतांचा वर्षाव होईल असा विश्वास हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ श्री माने यांनी शिरोळ तालुक्याचा दौरा केला. त्यानंतर टाकवडे तालुका शिरोळ येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना ते बोलत होते. श्री माने यांनी तमदलगे, कोंडिग्रे, यड्राव, जांभळी, धरणगुत्ती आदी गावात प्रचारयात्रा करत पदयात्रा काढली. महायुतीतील घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे श्री माने यांचं स्वागत केलं. महिलांनी गावच्या वेशीवर औक्षण करून स्वागत केलं. काही गावात जेसीबीतून श्री माने यांच्यावर पुष्पवृष्टी करण्याचा विजयाचा निर्धार केला. दिवसभर शिरोळ तालुक्याचा प्रचार दौरा झाल्यानंतर सायंकाळी टाकवडे येथे प्रचारसभा झाली. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले की येणाऱ्या काळात नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहेत. मोदींच्या बाजूने हातवर करणारा खासदार म्हणून धैर्यशील दादा असले पाहिजेत. धैर्यशील दादांनी कधीच बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले नाहीत. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेबांच्या विचारांवर कायम आहेत. या निवडणुकीत धैर्यशील दादांना शिरोळ तालुक्यातील सर्वाधिक मताधिक्य देऊन निवडून देऊया असं आवाहन केलं. यावेळी शरद साखर कारखान्याचे संचालक प्रकाश पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, चंद्रकांत मोरे, भाजप तालुकाध्यक्ष मुकुंद गावडे, मनोहर निर्मळ, उदय झुटाळ, शहाजी भोसले, अबुबकर बारगीर, अविनाश पाटील, पोपट पुजारी, राजू पाटील, भूपाल मागलेकर, दाजी मगदूम, तानाजी झुटाळ, रोहित पाटील, सुनील पाटील, अशोक कुंभार, शकुंतला कांबळे, जमाल फकीर, सुनील निर्मळ यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.